नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये. आणि आज नवरात्रीचा 9 दिवसाचा हा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी खरं तर तुमची निवड आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याचं तुमची एक ओळख करून द्या.
नमस्कार, मी सौ स्वाती दत्ता वाशिवले. माझं गाव बारपे तिसकरी आणि मी बारपे तिसकरीची माजी सरपंच आणि आता शिवसेनेची तालुका प्रमुख, महिला आघाडीची तालुका प्रमुख म्हणून काम करते.
तुमचं माहेर कुठलं?
माझं माहेर कुंभेरी.
कुंभेरीमधलं. आणि सासरही?
सासर तिसकरी, मुळशीमध्येच.
तिसकरी. म्हणजे एकंदरीत तुमचा जो लहानपण आणि तरुणपण जे आहे, म्हणजे एक जन्म तो एकच परिसर म्हणू आपण त्याला त्या ठिकाणी असणार.
हो.
आणि आज तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करताय, म्हणजे ते एक राजकीय जे स्वरूप आहे त्या क्षेत्राला पाहिलं पाहिलं तर, आणि राजकीय स्वरूपामध्ये तुमच्याकडे तालुक्याची एक मोठी जबाबदारी आहे तिथं. काय वाटलं ज्यावेळेला तुम्हाला पद, ज्यावेळेला शिवसेनेचं पद ज्यावेळेला मिळालं त्यावेळेला काय वाटलं?
खूप छान वाटलं आणि मला पहिल्यापासूनच म्हणजे राजकारणाची आवड आहे, कारण की माझे आजोबा मान्य रामभाऊ बोडके हे माझ्या गावचे 20 वर्ष सरपंच होते कुंभेरी गावचे आणि त्यांच्याकडून मला हे राजकारणाचं बाळकडू मिळालेलं आहे आणि त्यामुळे मी राजकीय क्षेत्रात कार्यरत होते आणि माझ्या कामाची दखल घेतली माझ्या पक्षश्रेष्ठींनी आणि मला तालुका प्रमुख पद दिलेलं आहे आणि मला खूप आनंद झाला आणि आता ह्याच्यातून पुढे जाऊन मला लोकांसाठी काहीतरी करण्याची खूप इच्छा आहे.
खरं तर तुम्ही जे आजोबांचं नाव घेऊन जी सुरुवात केलेली आहे मुलाखतीला, खूपच चांगलं आहे. आजोबांचा कोणता पक्ष होता?
माझे आजोबा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते होते धरण भागाचे.
म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर मुळशी तालुक्यामध्ये रामभाऊ बोडके हे नाव सर्व राजकीय पक्षांमधले जुने जाणते पदाधिकारी असा एकही नाहीये की त्यांना हे व्यक्तिमत्व माहीत नाहीये. पण आजची जर परिस्थिती जर पाहिली तर तुम्ही एकदम ऑपोजिट आहात की ज्या घराचं बाळकडू जे मिळालेलं आहे तुम्हाला हे राष्ट्रवादीकडनं मिळालं आणि तुम्ही ज्या पक्षाची जी जबाबदारी घेतलेली आहे ही शिवसेनेची आहे.
हो.
म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीचं तुम्ही ज्या वेळेला लग्नाच्या अगोदर राष्ट्रवादीचं राजकारण पाहिलंय आपल्या वडिलांच्या तिकडे, आणि आता इकडे आल्याच्या नंतर तुम्ही शिवसेनेचं राजकारण पाहताय, काय फरक वाटतो?
फरक म्हणजे शिवसेनेचं मला असे म्हणजे जाणवलं की शिवसेनेमध्ये तळागाळातल्या लोकांना म्हणजे चान्स दिला जातो, प्राधान्य दिलं जातं. तसं मला राष्ट्रवादीमध्ये नाही जाणवलं. त्यामुळे मला शिवसेनेमध्ये काम करायला छान वाटतं.
तुमचे पती जर पाहिले तर हे सुद्धा एक निष्ठ, म्हणजे त्यांच्याकडे जर पाहायचं झालं तुमच्या घरामध्ये, गावामध्ये किंवा तुमच्या परिसरामध्ये तर निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं त्या तुमच्या परिवाराकडे तिथं. आणि शिवसेनेचा जो शिवसैनिक आहे हा म्हणजे एक बाळासाहेब ठाकरेंचं एक वाक्य होतं, हे तुम्हाला माहिती आहे का?
सांगसाल का तुम्ही? सांगू शकाल का एक वाक्य? नाही सांगू शकत.
नाही.
वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं एक वाक्य होतं की शिवसेना ही कोणत्याही राजकीय पक्षाची पुढाऱ्याची नाहीये, शिवसेना ही शिवसैनिकाची आहे आणि जोपर्यंत शिवसैनिक जिवंत आहे तोपर्यंत ही शिवसेना माझी जिवंत आणि ज्वलंत राहणार आहे.
नाही, बरोबर आहे.
म्हणजे असे कितीतरी शिवसैनिक आजही या शिवसेनेत आहेत की ते आहेत म्हणून तो पक्ष आहे, शिवसैनिक जिवंत आहे म्हणून ती शिवसेना आजही टिकलेली आहे आणि भविष्यही टिकून राहील अशी अपेक्षा धरूयात तिथे याला. जे शिवसेनेतनं पक्ष सोडून गेलेले आहेत त्यांच्या बाबतीत काय वाटतं तुम्हाला? कारण तुम्ही तर अगोदर कुठल्या पक्षात नव्हता, तुम्ही ज्या वेळेला पद घेतलं त्यावेळेला एकंदरीत ते शिवसेनेचंच मिळालेलं आहे माझ्या माहितीनुसार.
नाही नाही. शिवसेनेचंच, हा. हो, बरोबर.
मग आता तुम्ही एक तालुक्याच्या महिला आघाडीला अध्यक्ष म्हणून, शाखा प्रमुख म्हणून काम करता त्या ठिकाणी तालुक्यामध्ये, तर ते महिलांच्या बाबतीत किंवा पुरुषांच्या बाबतीत जे शिवसेना सोडून गेलेले आहेत काय सांगसाल तुम्ही?
तसं मी काय आता सांगू शकत नाही. <laughs>
नाही, काहीतरी तर असेल ना, किंवा शिवसेना मग तुमच्या बरोबरीचं कोण पक्ष सोडून गेलं का?
नाही नाही, माझ्या बरोबर मी एकटीच, म्हणजे ते जरा आमचा घरगुती विषय होता त्या.
बरं, मग ज्या वेळेला तुम्ही शिवसेनेत आहेत, मग आता पक्ष सोडून जे काही मंडळी गेलेली आहेत त्यांच्या बाबतीत काय वाटतं काय की त्यांनी पक्ष सोडला योग्य आहे का अयोग्य आहे?
नाही नाही, अयोग्यच आहे.
का?
कारण की ज्या पक्षामुळे आपण मोठे झालोय त्या पक्षाला सोडून जाणं खरं तर चुकीचं आहे. ज्यांच्यामुळे आपण नावारूपाला आलेलो आहे, समाजामध्ये आपली ओळख निर्माण झालेली आहे, त्या पक्षाला सोडून जाणं चुकीचं आहे असं मला वाटतं.
बरोबर. जिथं तुमचा जन्म झाला, जिथं तुमचं लग्न झालं, आजही त्या भागाचं जवळजवळ 103 वर्ष झालेलं आहे. तुमच्या अगोदर अनेक ज्येष्ठ मंडळी त्या ठिकाणी तुमच्याच घरातनं सुद्धा त्या राजकारणामध्ये आलेले आहेत आणि 103 वर्ष पूर्ण होऊन देखील आजही त्या धरण भागाच्या जे काही प्रश्न आहेत 103 वर्ष होऊन सुद्धा अपूर्ण आहेत. तुम्ही कुठपर्यंत लढा देणार आहात त्याला?
मला जेवढं शक्य आहे तेवढे प्रयत्न तर मी करणार, कारण की माझे आजोबा ज्यावेळेस होते त्यावेळेस माझे आजोबा टाटावाल्यांकडून म्हणजे दरवर्षी भांडून 5 किलोमीटरचा रस्ता वगैरे करून घेत होते. मला वाटतंय असं त्यांच्या पश्चात हे काम कोणाला जमलेलंच नाहीये. मी माझ्या पद्धतीने ते करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आता ते काम होतंय का?
नाही ना, अजून तरी नाहीच आहे.
का तुम्ही चौकशी केलीच का कधी त्याची, किंवा का होत नाही ते काम?
नाही नाही, मी अजून तरी चौकशी केलेली नाहीये. आता मला तालुका प्रमुख पद मिळून आता फक्त मला वाटते 2च महिने झालेले आहेत.
2 महिने झाले.
हा.
काय तुमचं 2 महिन्यात तुम्ही आता ते पद घेतलेलं आहे, तुमची तालुक्यामध्ये ओळखही निर्माण झालेली आहे, महिलांमध्येही ओळख निर्माण झालेली आहे. कामाचं स्वरूप काय ठेवलंय तुम्ही, कसं काम करणार तुम्ही?
काम मी जास्तीत जास्त म्हणजे लोकांच्या उपयोगी पडणं, कोणाचे काय प्रॉब्लेम असतील तर ते सॉल्व्ह करणं किंवा जास्तीत जास्त तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम मी करणार आहे आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम.
धरण भागातच एवढे प्रश्न आहेत की लाईट, पाणी, रस्ता ह्या ज्या शैक्षणिक असेल तर ह्या तुमच्याकडं जो पाहण्याचा जो रोष आहे की ज्या वेळेला नवीन गडी नवीन राज्य येतं त्यावेळेला आजही तुम्ही नवीन आहात पक्षामध्ये, तुमच्याकडनं खूप लोकांच्या अपेक्षा आहेत, कशा पूर्ण करसाल त्या पक्ष माध्यमातून?
हो, खूप प्रश्न आहेत. पक्ष माध्यमातूनच मी लोकांचे प्रॉब्लेम म्हणजे पक्षश्रेष्ठींच्या कानावर हे विषय घालून माझ्याच्याने जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे मी प्रयत्न करणार प्रश्न सोडवण्याचे. <clears throat>
2 महिन्यामध्ये काय अनुभव आला तुम्हाला राजकारणाचा?
सध्या तरी चांगला अनुभव आहे आज. <laughs>
एकंदरीत जर पाहिलं तर शिवसेना ही इतर पक्षांपेक्षा वेगळा पक्ष आहे. हा ही एक संघटना आहे. या संघटनेमध्ये काम करणाऱ्या माणसाला पुढे येण्याचा संधी दिली जाते.
बरोबर.
तिथं यामध्ये तळागाळातनं कार्यकर्ते या पक्षामध्ये मोठे होतात, पाहिलेलं आहे, जिवंत उदाहरणही या ठिकाणी आता आपल्या समोर आहेत. तिथं तुमच्याकडनंही अशा अनेक अपेक्षा या ठिकाणी आहेत. तिथं महिलांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल पक्ष म्हणून, शिवसेना पक्ष म्हणून काय मार्गदर्शन कराल मुळशी तालुक्यातल्या महिलांना?
महिलांना आता मार्गदर्शन करायचं म्हणजे आता आपल्या पक्ष आपल्या सेनेचे पक्षप्रमुख माननीय एकनाथभाई शिंदे यांनी जी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे त्या योजनेचा सर्वांनी महिलांनी लाभ घेतला पाहिजे. आणि अजूनही काही काही योजना राबवल्या जातात त्या जरा म्हणजे व्यवस्थित लक्ष देऊन त्या आपण जेवढा आपल्याला त्याचा फायदा करून घेता येईल तेवढा करून घेतला पाहिजे, असं मला महिलांना सांगणं आहे.
महिलांसाठी काय योजना?
महिलांसाठी मला वाटतं एकल पालक योजना आहेत, त्याच्यानंतर लाडकी बहीण योजना आहे, अजून अशा म्हणजे बऱ्याच काही योजना आहेत, आता मला पटकन एवढं आठवत नाहीयेत <laughs> पण मी सांगण्याचा प्रयत्न करते.
महिलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होणार आहे.
हा हा.
तुमची काय अपेक्षा आहे महिलांकडनं, काय अपेक्षा आहे?
कशा संदर्भात म्हणजे?
एखाद्या गावामध्ये गेलात तुम्ही किंवा एखाद्या वाडी वस्तीवरती गेलात तर त्या महिलांनी तुमच्या बाबतीत काय अपेक्षा, म्हणजे तुमच्या बाबतीत काय वाटून घेतलं पाहिजे त्यांनी?
त्या महिलांना वाटलं पाहिजे माझ्याकडे बघून की बाबा आपल्याला कोणीतरी आहे, आपल्याला कोणाचा तरी आधार आहे म्हणून, असं माझ्याकडे बघून त्यांना वाटलं पाहिजे असं मला वाटतं.
काय राजकारणाचं भविष्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदची आता समोर आलेले आहे, काय प्लॅनिंग आहे?
हो आहे, पंचायत समितीला आहे इच्छुक, पण आता पक्षश्रेष्ठीच ठरवतील कोणाला तिकीट द्यायचं कोणाला नाही. आम्ही आमच्या पद्धतीने तर प्रयत्न करणार आहे.
तिकीट मागणार आहे?
हो.
जर नाही दिलं तर?
नाही दिलं तर पक्ष सांगतील त्या उमेदवाराचं काम करायचं.
प्रत्येक जणाचाच हा शब्द असतो की नाही दिलं तर आम्ही राहू, पण काय त्यावेळेला ते पक्षानंतर ना पक्षांतर होतं असं काही तुम्ही त्या विचारात आहात का की जर हा
हो, पण आता कसं माझ्याकडे जबाबदारीचं पद आहे ना, त्यामुळे जरी नाही मला तिकीट मिळालं तरी मला ज्या उमेदवाराला ते उभं करतील त्या उमेदवाराचं काम करावंच लागणार आहे.
पक्षांतर होणार नाही हा शब्द आहे शिवसैनिक महिला आघाडीच्या तालुका प्रमुख म्हणून.
नाही नाही, शब्द आहे. <laughs> हो हो.
पण तुम्ही पण इच्छुक आहात, तुम्हाला विरोध जर एखादा विरोध जर उभा राहायचा असेल तर त्याला तुम्ही हे कराल का, सपोर्ट कराल का?
कोणाला म्हणजे?
तुमच्या ऑपोजिट मला उभं राहायचं, तर मला तुम्ही सपोर्ट कराल का?
हा.
असं की अजून एखादी जर महिला इच्छुक असेल पक्षातलीच
हो, करणार करणार. आपली जर व्यक्ती एखादी मोठी होत असेल तर त्याला सपोर्ट करणार.
आणि जर तुमच्याच गावातली, तुमच्याच भावकीतली, तुमच्याच परिसरातली जर एखादी महिला इच्छुक असेल तुमच्या विरोधामध्ये, तर तुम्ही थांबाल का? जो तुम्हाला पक्षाने तिकीट दिलंय, परंतु तुमच्याच परिसरामधनं, तुमच्याच वार्डामधनं किंवा तुमच्याच गणामधनं किंवा गटामधनं तुमच्याच विरोधामध्ये एखादी XYZ कुठल्या तरी नावाची एक महिला तुमच्या विरोधामध्ये उभी आहे, तुम्ही थांबाल का?
हम्म. म्हणजे माझ्या पक्षातली तर. हा. हा.
ते काय कराल तुम्ही?
आता ते आम्ही म्हणजे जर आमचं आमचं बसून बघून ठरवू पुढं बोलून आपापसात.
नाही, पण पक्षाने तर जबाबदारी तुमच्याकडे दिलेली आहे.
हा. पक्षाने जबाबदारी मग तुम्ही दुसऱ्या पक्षाचे बोलताय का?
हे बी तुमच्या विरोधामध्ये दुसरा पक्ष तुमच्याच गणातला.
हा, अच्छा अच्छा. हा, मला वाटलं आमच्याकडूनच. हा. नाही, मग मला पक्षाने जी जबाबदारी दिली ती मला पार पाडावी लागेल.
राजकीय नीती अशी असते की जर शिवसेनेचं तिकीट एका समजा एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं तिकीट जर धरण भागात गेलं तर मग उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचं तिकीट देखील सुद्धा धरण भागात देण्याचा प्रयत्न केला जातो जर वेगवेगळे लढले तर.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा मग आदरणीय शरद पवार साहेबांचं तिकीटही जर धरण भागात दिलं जातं, त्यानंतर अजितदादाचं पक्षाचं तिकीट ते धरण भागातच दिलं जातं. आणि अशी तिकीट जर धरण भागातच दिली गेली तर त्यावेळेला तिथं कन्फ्युज होतात की मग माझं घरातलं, माझं गाव, माझं नातेवाईक, भावकी, गावकी अशी ती पाहिली जाते.
हम्म. हम्म.
मग अशा वेळेला जर ते तिकीट जर तुम्हाला दिलं तुमच्या पक्षाने जर तुम्हाला तिकीट दिलं पंचायत समितीचं आणि त्याच परिसरामधनं दुसऱ्या पक्षाची तुमच्याकडे तिकीट दिलं तर तुम्ही काय कराल?
हम्म.
त्यांना थांबवायचा प्रयत्न कराल का तुम्ही थांबवसाल?
नाही, मी तर नाही कुणाला थांबवणार. <laughs> मी स्वतःसाठी
हे उत्तर मला अपेक्षित आहे की माझ्यासमोर जरी कुणीही थांबलं तरी मी माघार घेणार नाही, मी त्या ठिकाणी लढण्यासाठी इच्छुक आहे आणि तयार देखील आहे तिथे.
प्रयत्न करणार. हा. हा.
काय एक नवरात्रीच्या नवदुर्गा सुरू असताना दुसरी मुलाखत तुमची घेतोय तिथनं ह्याला. राजकारणामध्ये महिलांकडं येण्याचा जो, राजकारणात महिलांचा येण्याचा जो स्कोप म्हणू आपण, हा थोडाफार कमी आहे तिथनं यायला.
हो.
तिथं आल्याच्या नंतर म्हणजे महिला यायला नाही, तुम्ही काय सांगाल, मार्गदर्शन काय राहील?
<coughs> खरं तर ज्या महिलांना आवड आहे राजकारणाची वगैरे त्यांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे. राजकारण म्हणजे लोक समजतात एवढं पण हे नाहीये. आणि कसं होतं, कधी कधी महिलांना घरातून सपोर्ट मिळणं पण, म्हणजे इच्छा असते महिलांची पण घरातून सपोर्ट मिळत नाही. तर घरातूनही त्यांना सपोर्ट मिळाला पाहिजे. जसं मला माझ्या मिस्टरांकडून खूप सपोर्ट मिळालेला आहे घरातून. म्हणजे माझी जी काही स्वप्न मी बघितलीत ती पूर्ण करण्यासाठी खरं तर माझे मिस्टर पहिल्यापासूनच खूप म्हणजे हे आहेत, त्यांच्यामुळेच आज मी इथपर्यंत आहे तसं बघायला गेलं तर. आणि असंच प्रत्येक महिलेला त्यांच्या घरातून सपोर्ट मिळाला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
तुम्ही कसं हाताळता घर आणि राजकारण, कसं हाताळता तुम्ही, वेळ कसा मिळतो?
राजकारणामध्ये घरातलं पटकन जर कुठं बाहेर आपल्याला जायचं असेल घरातलं पटकन करायचं, किंवा मला घरातून माझ्या मुलीचाही खूप सपोर्ट आहे, मिस्टरांचा पण खूप सपोर्ट आहे, मग त्यांच्या मदतीने घरातलं पण पटकन जिथले तिथं सगळं वगैरे आवरायचं आणि मग राजकारणाला वेळ द्यायचा.
म्हणजे मिळायला वेळ तो राजकारणामध्ये.
हा.
खरं पाहिलं तर राजकारणामध्ये महिलांनी यायला पाहिजे आणि एक आई असते ती तिचं सगळं घरातलं उरकून परपंच सांभाळून गावाचं, वाडी वस्तीचं, तालुक्याचं राजकारण हे सांभाळणं तेवढं खूप अवघड आहे. आणि ह्या आज ज्या आहेत आपल्यासमोर वाशिलेताई, यांचं बाळकडू जे ह्यांना मिळालेलं आहे ते त्यांच्या वडिलांकडनं मिळालेलं आहे आणि तेच पुढं टिकून त्यांच्या मिस्टरांनी ते ठेवलेलं आहे. आणि आज त्यांची जी अपेक्षा, इच्छा आहे की तालुक्यासाठी काहीतरी त्यांच्या माध्यमातून झालं पाहिजे, कारण का त्या ज्या परिसरामध्ये तुम्ही ज्या राहता त्या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत, अनेक अडचणी त्या ठिकाणी आहेत आणि त्यांनी त्या लहानपणापासून आतापर्यंत त्या पाहतायत. आणि एकच माध्यम राहील की त्यांनी ज्या अडचणी पाहिलेल्या आहेत त्या पुढील काळामध्ये इतरांना होऊ नये.
बरोबर.
आणि राजकारणाचा जर पाठ घेतला तर त्या ज्या आज ज्या पदावरती आहेत, तर तुम्ही ज्या वेळेला पक्षामध्ये आलात त्यावेळेला तुम्हाला डायरेक्ट तालुका प्रमुख पद दिलेलं आहे, डायरेक्ट तालुका प्रमुख पद दिलेलं आहे का शिवसैनिक म्हणून आहोत तुम्ही?
हो. नाही नाही, डायरेक्ट तालुका.
तालुका प्रमुख पद दिलेलं आहे.
कारण की आधी पण मी शिवसेनेत बरेच वर्ष काम केलेलं आहे.
काम केलेलं होतं, म्हणजे डायरेक्ट तालुका पद नाही तर ते केलेलं तुमचं काम पाहून, कामाचं स्वरूप पाहून तालुका प्रमुख पदापर्यंत तुम्ही आलेला आहात.
माझं काम बघितलेलं आहे सगळ्यांनी.
नक्कीच तुम्ही आज तुमच्या शिवसैनिक म्हणून, शिवसैनिका म्हणून तालुका प्रमुखापर्यंत आलेला आहात. भविष्यामध्ये आई तुळजाभवानी चरणी आपण प्रार्थना करूयात की तुम्हाला ते तिकीट मिळू द्या आणि असंच धरणभाग असेल, मुळशी तालुका असेल, याच्या वाडी वस्ती गाव याचा विकास तुमच्या मधनं होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माय मराठी न्यूज चॅनलला जो तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचं धन्यवाद मानतो.
Thank you. तुम्ही पण आलेत आमच्या वेळात वेळ काढून आम्हाला भेटायला, त्याच्याबद्दल thank you.